कोल्हापूर जिल्हा दूध सहकारी संघ अर्थात गोकुळमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केलाय गोकुळनं दूध संस्थांना घड्याळ आणि जाजम वाटप केलं सुमारे तीन कोटींची ही खरेदी करताना टेंडर न काढता केवळ कोटेशन मागवून घेतलं आणि यामुळं यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचा आम्ही जाजम आणलेला आहे आम्ही घड्याळ आणलेला आहे ते रिशीट आणलेले आहेत एक जाजम आणि एक घड्याळ किती रुपयाला मार्केटला मिळतो आपल्याला ते सांगा सांगितलं होतं ते आम्हाला सांगत नाही ते लपवत आहेत आणि आहेत म्हणून आमची जी शंका आहे ते आम्ही बळकट होत चाललेलो आहोत ते लपवतायत ह्याचा अर्थ कुठेतरी गोंधळ आहे हिशोब बघितला आपण कुठेतरी तर हिशोब हा फरक जो पडतो तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाची त्यांनी खरेदी केलेली आहे आणि आमचा जो आरोप आहे की आमचा आरोप जो आहे की हा एक कोटी ब्याऐंशी लाख सत्तावीस हजार सहाशे बहात्तर रुपये हा फरक एवढा दिसतोय कसा जेणे भ्रष्टाचार केलाय जे बोर्ड ऑफ डायरेक्ट त्या मिटिंगला होते त्यांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे त्याच्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे